नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व स्वागत. मित्रांनो, कापूस लागवड हंगाम 2025 सुरू झाला आहे आणि अशा वेळेस कोणते टॉप 5 बियाणे आहेत, कापसाचे चांगल्या प्रतीचे कापूस बियाणे कोणते आहेत वाण, तर या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, कापसाचे टॉप 5 बियाणे आपण यामध्ये पाहणार आहोत, जेणेकरून योग्य जातीची आणि योग्य वाणाची निवड शेतकऱ्याकडून केली जाईल. तर यामध्ये मित्रांनो सर्वप्रथम आहे ते म्हणजे जे काही RCH 659 राशी कंपनीचे हे बियाणे आहे. उत्तम दर्जाचा धागा आहे मित्रांनो आणि बोंड ही वजनाला खूप छान आहे. 6 ते 8 ग्रॅमपर्यंत त्याचं वजन या बोंडाचं आहे. मित्रांनो, उत्कृष्ट दर्जाचा धागा आणि कापसाला एक प्रकारची उत्तम दर्जाची बियाणं हे आहे. ॲव्हरेजला सुद्धा मित्रांनो 10 क्विंटलच्या जवळपास उत्पादन घेतले जाते या बियाणांपासून. तर मित्रांनो, त्यानंतर पुढचे आहे ते म्हणजे कबड्डी. मित्रांनो, तुळशी कंपनीची कबड्डी हे सुद्धा उत्कृष्ट दर्जाचं वाण आहे. मित्रांनो, जड बोंड आणि बागायती राहण्यासाठी उत्कृष्ट ही कपाशी बियाणे आहे. मित्रांनो, याचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे कापूस वेचणीसाठी सुद्धा सोपा आहे, वजनाने खूप छान आहे आणि उत्कृष्ट दर्जाचे बियाणे आहे. तर मित्रांनो, त्यानंतर GH 029 BG मित्रांनो, हे सुद्धा उत्कृष्ट दर्जाचे बियाणे आहे. वजनाला टपोरे बोंड आणि वजनाला सुद्धा चांगला प्रतीचा हे बियाणे आहे. ॲव्हरेजसुद्धा चांगल्या त्यानंतर MRC 7373 मित्रांनो, हे सुद्धा धनदेव हे सुद्धा बियाणे उत्कृष्ट आहे. वजनाने चांगले बोंड आणि टपोरे बोंड आणि वजन. त्यानंतर US ॲग्रीसीडचं US 7067 हे सुद्धा उत्कृष्ट वाण आहे मित्रांनो. ॲव्हरेजला उत्कृष्ट आहे. जवळपास 8 ते 10 क्विंटलच्या पुढे याचं ॲव्हरेज आहे आणि बोंड वजनाने जड आणि कापूससुद्धा उत्तम प्रकारचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे कापसाचे टॉप 5 बियाणे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. मित्रांनो, यापैकी कुठलेही निवड करा आणि आपल्या कापूस उत्पादन भरघोस उत्पादन मिळवा. धन्यवाद.